जय शिवराय मित्रांनो, मी दीपक कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आपण चाललो आज साताऱ्याला, ते म्हणजे गावातलाच भाडं आहे, तर घेऊन चाललो. तर चला जाऊया. गाडी वगैरे निघाली आपली. इकडे बघा बाबू वगैरे सर्व निघाले. इकडे बघा, ही बघा शाव्या निघाली. निघालो आम्ही. इकडे बघा सगळे गावातून निघालो होता.
गाव बघून घे.
आता पाठी आलाय आता. एकदम मंडणगडचा टॉप हायवे. मंडणगडचा रस्ता बघा आता कसा पद्धतीने झाला, एकदम सनसनीत झालाय रस्ता. इकडे बघा बाबू आमचा उठलाय आता त्याला मंडणगड बघायला. इकडे बघा पंपावर आलो आपण जरा सी एन जी वगैरे पेट्रोल वगैरे टाकायला. तर इकडे बघा विव्या भेटला आपल्याला. इकडे विव्या कुठे चाललास? दापोलीला चाललाय. भाडा विवेक भाडा घेऊन चाललाय. काय आहेत खुर्च्या वगैरे सर्व सामान आहे घर. I think shift करतायत, चाललेत दापोलीला. इकडे आपली गाडी लावली सी एन जीसाठी. आणि काय लाईट गेले बोलतात असं, बघूया आता काय. इकडे बघा साताऱ्याला चाललो आपण मस्त आहे की. आमचा ड्रायव्हर नंदन इकडे उभा आहे. इकडे बघा सी एन जी आता भरतोय. लाईट आली, लाईट गेली होती, लगेच आली नशीब पाच मिनिटामध्ये लाईट आली. सातारा चाललो होतो आता. मंडणगडला पोहोचलो. आज बाजार भरलाय आज मंडणगडमध्ये, बुधवार आहे ना आज. इकडे बघा बाजार भरलाय पूर्ण मंडणगडमध्ये. आता इकडं तहसील आहे, इकडे तिकडे आलो. आता माई उतरते आता.
हो खाली.
आता आपण हायवेला पोहोचलो, पोलादपूर साईडला पोहोचलो हायवेला. आता इकडे बघा दाखवतो, इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला. इकडे बघ केवढे मोठे मोठे डोंगर आहे. जावईच्या खोऱ्यामध्ये आलो आपण. जावई जिथे प्रतापगड आहे, हा बघा समोर प्रतापगड, इकडे पण दिसते असेल प्रतापगडाची. आणि हा संपूर्ण हे डोंगर बघ एवढे आहेत, खोरे बघ केवढे, पूर्ण वाहना वाहनाचा रस्ता आहे. हे बघा दरी बघ केवढी मोठी.
इकडे बघा मित्रांनो, किल्ले प्रतापगडाचा इकडे प्रवेशद्वार आहे. इथून प्रतापगड किल्ल्यावर जाता येतं आपल्याला. तिकडे प्रतापगड किल्ला हा बघा इकडे दिसत असेल वरती तुम्हाला, हा प्रतापगड किल्ला. आता आपण चाललो सातारा साईडला. बघा थांबलोय आता मित्रांनो. इकडे सोनकीची फुलं बघा खूप आहेत ह्या रस्त्याला, फुलं भरपूर आहेत. बघा कसली भारी वाटतात, पिवळे पिवळे. जरा थांबलोय घाटामध्ये, थांबलोय आपण. आणि इकडे आपला खेकडा मित्र आपला दिसतोय. इथे पाणी, पाणी जागा आहे, आता पाणी कमी झालंय. इकडे बघा आपली गाडी. चला जाऊया आता परत एकदा बसूया गाडीमध्ये. आणि इकडे बघतोय आपण महाबळेश्वरमध्ये एंट्री केली. हा
महाबळेश्वर स्टँड.
इकडे महाबळेश्वर स्टँड आहे. इकडे बघा बसस्थानक महाबळेश्वरचं.
सीएनजीचा का? सीएनजी पुढं असेल म्हणजे साताऱ्यात.
तर मित्रांनो महाबळेश्वर सोडून आपण पुढे आल्यानंतर हा तुम्ही रस्ता बघताय, एकदम डेंजरस रस्ता होता. हा रस्ता बघून असं वाटत होतं की भेंडी या रस्त्यावरून चाललोय तर खरं, पण कारण का ह्या रस्त्याच्या खाली पूर्णपणे दरी होती आणि हे डिवायडर छोटे छोटे, तर रस्ता हा एकदम छोटा होता बऱ्यापैकी तर होता, कारण का दोन गाड्या तर आरामात पार होऊ शकत होत्या. पण रस्ता बघून एकदम मनात भीती वाटत होती, कारण का इथे जर ड्रायव्हर असेल तर पटीचा ड्रायव्हर लागेल. तर चला पुढे जाऊया आपण आता. जेवण्यासाठी थांबलो इकडे बघा, तर ढाबा आहे जलसागर. हा इकडे पाणी बघा, हा बघा, हा इकडे सुद्धा पाणी. आणि हा इकडे बघतोय आपण उरमोडी धरण. हा बघा, हा दिसत असेल तुम्हाला, हा उरमोडी धरण आहे. इकडे बघतोय आपण, हा बघा, हा हा जो किल्ला आहे तो नक्की कोणता आहे तो समजत नाही, म्हणजेच नक्की अजिंक्यतारा असू शकतो किंवा सज्जनगड. तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा की नक्की हा कोणता किल्ला आहे, कारण का मी इकडे पहिल्यांदा आलो आहे आणि या साईडने बघतोय. नेक्स्ट टाईम नक्कीच ट्रिप करू साताऱ्यामध्ये येण्याचा, आणि इकडे असणारे अजिंक्यतारा किंवा अजून अजून एक किल्ला आहे इकडे, तो सुद्धा सज्जनगड, तो सुद्धा फिरू. तर चला जेवायला जाऊया आपण. पाणी बघा इकडे बघा, इकडे बघा जलसागर, इथं आपण आतमध्ये आलो आहे. जलसागर जो धाबा आहे तिथे. आणि इकडे बघा मच्छीवाली दाखवले इकडे, सुंदर अशा प्रकारामध्ये आपल्याला पाहायला मिळते इकडे. आणि इकडे बघा आतमध्ये सुद्धा भारी आहे. बघूया आता जेवण कसं इथले. आणि जेवणासाठी पण एकदम भारी बनवते या लोकांनी. इकडे बघा वेगवेगळ्या प्रकारचे बनवते इकडे बघा, इकडे बघा हे बघा. आणि आतमध्ये एकदम मस्तपैकी डेकोरेशन करून एकदम भारी. हे कलकीचे बांबू आहेत, कलकीच्या बांबूंचे छोट्या छोट्या रिपांसारखे काढून हे छोटे छोटे बॉक्स बनवलेत घरा टाईपमध्ये <laughs> खूप. आणि याच्यावरती पत्रा टाकलाय मस्तपैकी बसायला, जेवणा जेवणासाठी एकदम भारी. बघूया जेवण, बघूया जेवण आल्यानंतर जेवणार जाऊ आपण आणि सांगतो तुम्हाला टेस्ट कशी आहे ती इथली. बघा मालवणी हंडी आणि रोटी मागवलंय. तर आता हे आलंय, सलाड आलंय. आता सर्व बसलो आम्ही इथे जेवायला. आता येईल लगेच, दाखवतो तुम्हाला. इकडे बघा मालवणी चिकन आलंय. हे सुक्का असतो आणि रस्सा पण असतो, तर वेगवेगळा असतो हे मालवणी चिकनमध्ये. इकडे रोटी मागवले. बाबू बघा तो मामा बसलेत. सुरुवात करणार आहोत आपण. तर चला आलाय आता आपण सुरुवात करूया जेवायला. आता मस्तपैकी जेवूया वगैरे. चला तर मित्रांनो पोट भरून जेवलो मस्तपैकी एकदम सणसणीत. तर जेवणाची टेस्ट आहा कडक आवडली आपल्याला, एकच नंबर होती खरंच, लय म्हणजे लय भारी. जर तुम्ही कधी सातारा साईडला जर जात असाल, म्हणजेच महाबळेश्वर करून जर सातारा साईडला जात असाल तर इकडे पुढे आल्यानंतर जलसागर म्हणून तुम्हाला एक ढाबा असा हॉटेल दिसेल, तिथं तुम्ही नक्की या आणि खाऊन जा एकदा. एक नंबर बनवतात, एक नंबर टेस्ट असते. तर चला जाऊया आपण आता पुढे. मस्तपैकी जेवलो आता आणि परत चाललो होतो आपल्या प्रवासाला. इकडे बघा, हा बघा बारका कसा खेळतोय मस्तपैकी एकदम. हा बघा बघतोय बघा कसा तो. इकडचे रस्ते मित्रांनो एकदम टॉप रस्ते आहेत, सॉलिड रस्ते आहेत, खतरनाक रस्ते आहेत. पण तर इकडे बघा आपण आता साताऱ्यात आलो आहोत. आता आपल्याला इकडे जायचं. इकडे बघा मिलिटरीवाल्यांचा हा हे आहे कंटेनर, इथे जो फायर फायटर आहे तो कंटेनर आहे इथे. आणि एकदम सनसनीत एकदम खतरनाक वाटते सिटी, सातारा सिटी.
हा तुम्हाला दिसत असेल छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय satara. आणि इकडे बस जात आहेत, इकडे बस
सरळ जाऊ आपल्याला. हा सरळ सरळ.
इकडे बस जाते, इकडे बस डेपो आहे, एस टी डेपो इकडे, इकडे बस गेली तिकडे एस टी डेपो आहे. आणि हा सात संग्रहालय आहे तिथे. आपण आता इकडे चाललो, आपण आता अंडरग्राऊंडमध्ये जातोय.
हो
इकडे बघा छत्रपती शिवाजी महाराज भुयारी मार्ग,
हो
शिवाजी महाराज डॉक्टर दिसत नाही, पण आपण भुयारी मार्गाने चाललो आता.
गेलो कोल्हापूरला.
हा कोल्हापूरला गेला, हा जो रस्ता गेला तो कोल्हापूरला गेला.
हम्म. सातारा हायवे, हायवेला गेला हो.
मित्रांनो फायनली पोहोचलो बिल्डिंगच्या बाहेर आणि पावसाचं वातावरण झालं एकदम. देवदाचं स्वागत कराय पाऊस पण येतोय. <laughs> इकडं द्रौपदी निवास या सोसायटीमध्ये देवदा राहतो. त्याला आता घरी सोडूया आपण, सामान वगैरे आहे त्याचं, इथे उतरवू सामान वगैरे आणि बघूया आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला काय बघायला मिळते तिथे. खाली कसं आलं ते? इकडे बघा आपण घरी आलोय आणि इकडे बघा सजावट बघा कशा पद्धतीमध्ये केली आहे, एकदम सुंदर पद्धतीमध्ये इकडे सजावट केली दिसते आपल्याला. एक नंबर सजावट केली आहे मित्रांनो. तर सजावट बघा कशा पद्धतीमध्ये केली इथे, संपूर्णपणे फुलं फुलांचं हे केलं इथे आणि फुगे वगैरे लावलेत, खूप भारी दिसतंय बघायला. मस्त सजावट केली आणि बाबूला बघा कशा पद्धतीमध्ये इकडे झोपवलंय. इकडे बघा हसतोय बघा किती भारी. आणि इकडे आल्यानंतर इकडे बघा बाबूचे छोटेसे पाय काढलेत एकदम. म्हणजे देवा तुला काही अशी कल्पना होती काय, अशी ही अशी काही कल्पना होती काय तुला?
नाही, अजिबात नाही.
अशी कल्पना देवताला अजिबात नव्हती. देवताचाच छोटा मुलगा आहे तो, तर याला कल्पना नव्हती, कारण का अचानक केलं तर खूप भारी केलेलं एकदम. हे बघा इकडून इकडून त्यांनी म्हणजे असं जे सजवलेलं आहे हे एकदम भारी, ते पार तिथपर्यंत खूप सुंदर सजावट केलेली, भारी वाटलं हे बघून. पण पाठीकडून वातावरण बघा कसे दिसतं. घरी आलो आता.
हायवे
इकडे बघा, हा इकडे बघा तुम्ही, हा तुम्हाला सर्व हायवे दिसतोय. हा बघा इकडे गाडी दिसत असतील, हा हायवे इथे Mumbai Pune Bangalore highway.
Mumbai Pune Bangalore highway.
त्याच्यानंतर इकडे बघा हे ढग. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू तर पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय. पुन्हा एकदा भेटू नवीन ब्लॉगमध्ये.